T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याच्या बातमीने खळबळ उडाली असून त्यांनी आपल्या मोहोळ येथील सावली या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय झाल्याने संपूर्ण मोहोळ तालुक्याने याला विरोध दर्शविला. याबाबत सर्वपक्षीय बंद पाळण्यात आला व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देऊन हे तहसील कार्यालय कुरुल किंवा कामती या ठिकाणी करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. परंतु थोडाफार बदल करत हे कार्यालय तेथेच ठेवण्यात आले. दरम्यान अजित पवार स्वतः जनसन्मान यात्रेनिमित्त मोहोळला आले होते. त्यावेळी अनगर अप्पर तहसील कार्यालयाचे निषेधार्थ मोहोळ बंद ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेश पाटील यांच्यावर जहरी टीका केली होती. त्यानंतर उमेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेत अनगर अप्पर तहसील कार्यालयाविरुद्ध माजी आमदार राजन पाटील व आमदार यशवंत माने यांच्याविरुद्ध जनता असताना देखील पक्ष नेतृत्व त्यांना ताकद देत आहेत, त्यामुळेच आपण या पदावर राहणे योग्य नसल्याचे सांगून आपण राजीनामा देणार असल्याच्या तयारीत आहे. नेमकेच आज मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांना राज्य सहकारच्या वतीने राज्य सहकार परिषदेचे अध्यक्षपद देऊन राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आला. अनेक वर्षानंतर राजन पाटील यांना सत्तेचे पद मिळाले असून त्यांना पक्ष बळ देत असल्याने नाराज झालेले उमेश पाटील आपल्या मुख्य प्रवक्तेपदाचा राजीनामा देत असल्याची चर्चा मोहोळ तालुक्यात रंगल्याची पाहायला मिळत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.